आपल्या देशाच्या ऊर्जा सुरक्षा, शाश्वत विकास आणि पर्यावरण संरक्षणासाठी भारत सरकारकडून सक्षम हा राष्ट्रीय कार्यक्रम दरवर्षी राबवला जातो. याही वर्षी चौदा ते अठ्ठावीस फेब्रुवारी दरम्यान या कार्यक्रमाचं आयोजन केलं जाणार आहे. याची टॅगलाईन ग्रीन अँड क्लीन एनर्जीद्वारे क्लीन एन्व्हायरमेंट अशी आहे. प्रत्येक शाळेत, कॉलेजला भेट देऊन कशा प्रकारे तेलाची बचत करावी या संदर्भात माहिती देणार आहे. याचा फायदा देशाला नक्की होईल असं प्रतिपादन भारत पेट्रोलियमचे मॅनेजर नानासाहेब सुगांवकर यांनी केलं. आज झालेल्या पत्रकार परिषदेत ते बोलत होते.
नमस्कार, मी नानासाहेब सुगांवकर, senior manager, Bharat Petroleum sales, Kolhapur. अ, भारत पेट्रोलियम आणि अ, तेल संरक्षण मंत्रालय आणि पी सी आर ए यांच्या अ, प्रयत्नातून तेल बचतीचे महत्त्व लो सामान्य लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी अ, हा प्रोग्राम केलेला आहे. याच्यामध्ये चौदा फेब्रुवारी ते अठ्ठावीस फेब्रुवारी अ, या कालावधीमध्ये अ, शालेय महाविद्या शालेय अ, विद्यार्थ्यापर्यंत, म- कॉलेजमधील विद्यार्थ्यांपर्यंत जाऊन, परत वि विविध वि- ठिकाणच्या ट्रान्सपोर्ट हबमध्ये जाऊन, जिथे पेट्रोलचा पेट्रोल डिझेलचा वापर होतो अशा ठिकाणी जाऊन तिथल्या वापरकर्त्यांना अ, ते या प्र प प्रोडक्टचा वापर अशा प्रकारे कर कराय करतील की ज्याच्यामुळे याच्यामध्ये संरक्ष ह्याचं संवर्धन होईल आणि याची बचत होईल. याचा फायदा त्यांना स्वतःला तर होईलच, प्लस देवा देशाला पण त्याचा अ, फायदा होईल.